कलावती बेटा, मला काल रात्री फोन आला होता पाहुण्यांचा, तुला जे पाहून गेले त्या पाहुण्यांचा. ते म्हणत होते की मुलीनं होकार दिला की नकार दिला आम्हाला लवकरात लवकर सांगा म्हणे, पुढचं प्रोसेस करायला आम्हाला चांगलं होते म्हणे. अन जर पोरीनं नाही म्हटलं तर आम्हाला पुढच्या पोरीला तारीख द्यायला बरं होते म्हणे. तर तू काय विचार केला बा रात्रभरात, तर ते सांग ना. हो का? हो ग प्रिया, आला होता ना फोन. का हो पोरी, काय विचार केला बापा तू ना मग? हा, होकार आहे का नकार आहे तुझ्यावाला सांग बापा. तसं तर रिश्ता चांगला आहे, तो काही वाईट नाही आहे. काय विचार केला तर त्या हातात आहे बापा. थांब ना काकी, तिला सांगू दे तिच्या इच्छेनं. शांता काकू मी काय म्हणतो, शांता काकू मी होकार सुद्धा नाही देत आणि नकार सुद्धा नाही देत. तुम्ही मला सांगा, माझ्या पहिल्या लग्नाच्या वेळेस ब्राह्मण बघितला होता का? नाही बघितला होता. ब्राह्मण बघितला तर सांगते ब्राह्मण या नावाच्या मुलाशी लग्न करा, त्या मुलाच्या नावाशी लग्न करू नका, मुलीच्या नक्षत्र हे आहे ते आहे ते आहे, ते योग आहे, ते इकडून योग आहे तिकडून योग आहे, हा योग चांगला आहे, असं ब्राह्मण वगैरे वगैरे सांगते. आपण ब्राह्मणच नाही बघितला तर समोर कसं जायचं तुम्ही मला सांगा. माय हो बाई, ती गोष्ट बरोबर आहे हो, ब्राह्मणने पाहिला हो माय, बरोबर आहे हो. सांगा मग, माझा होकार सुद्धा नाही नकार सुद्धा नाही. आणि राहिली गोष्ट मुलगा आवडायची, तर मुलगा मला आवडलेला नाही आहे, तो बघायला सुंदर नाही आहे. हा, बघायला सुंदर नाही आहे, तरी पण ऐकून घ्या पूर्ण गोष्ट. मी त्याची सुंदरता बघितली नाही, मी त्याचं कॅरेक्टर, त्याचा स्वभाव बघितला, त्याच्या स्वभावावरून तो मला ठीक वाटला, त्याच्या कामावरूनही मला तो बिझनेसमॅन वाटला, ठीक आहे बिझनेसमॅन आहे तो पण मला चांगला वाटला, त्यात काहीच डाऊट नाही आहे, कायच्यातच काहीच डाऊट नाही आहे, तो शौकीन नाही आहे, ते पण गोष्ट बरोबर आहे. तर त्या गोष्टीवरून मला तो खूप आवडला. असं नाही की आवडला नाही, मी सुरत नाही सिरत बघितली. तर मी साफ साफ सांगते तुम्हाला, मी ब्राह्मण बघितल्याशिवाय त्या मुलाला हो म्हणू शकत नाही. म्हणून ॲक्युरेटली तुम्ही ब्राह्मण बघा, ब्राह्मण काय म्हणते, ब्राह्मणच्या पद्धतीने चाला. आणि ब्राह्मणानं जर हो म्हटलं तर माझं हो असेल, आणि ब्राह्मणानं जर नाही म्हटलं तर नाही असेल. बरोबर, 101% बरोबर आहे, कुठंच चुकलं नाही कलावती तुयावाला. तुयावाला जो हा विषय आहे, तुयावाला हा जो तू निर्णय घेतला हा अतिशय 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 बरोबर आहे. नाही नाही बरोबर आहे कलावती, एक वेळ ठोकर लागली आहे आपल्याला, दुसऱ्या वेळेस आपण तसंच भोकणं नाही होऊ, आपण डोळे उघडून चालू. बरोबर आहे कलावती, बिलकुल बरोबर आहे.
हे माणसं तशी नाही आहे, चांगल्या घरची माणसं आहे हे, काही ब्राह्मण वगैरे नाही पाहा लागत याच्यासाठी. हा काय तुम्ही ब्राह्मणाच्या मागे लागत बसल्या?
थांबा हो तुम्ही, ब्राह्मण बघाच लागत असते. माझ्या लग्नाच्या वेळेस ब्राह्मण बघितला होता मी, तेव्हा कुठे जाऊन तुमच्यासोबत लग्न केलं. ब्राह्मणानं जर नाही म्हटलं असतं तुमच्यासोबत मी पण लग्न नसतं केलं, असं थोडी ना असते. आता ब्राह्मणाला विचारलं तेव्हा कुठे जाऊन मी खुश आहे, जर ब्राह्मणाला नसतं विचारलं ना तर माझ्या नशिबात दुःखच दुःख असतं. नाही रे बाबू, ब्राह्मण पाहा लागते मा, प्रत्येक लग्नाच्या वेळेसच ब्राह्मण पाहा लागते. पहिल्या वेळेस पाहिलं तुला कलावतीचं कसं नुकसान झालं, दुसऱ्या वेळेस नुकसान झालं पाहिजे काय? आपली पोरगी 10 वेळा आपल्या घरी येऊन बसली पाहिजे काय? नाही ना. मग योग्य पद्धतशीरपणे करायचं, करायचं कोणतंही काम तर पद्धतशीरपणे करायचं, त्याच्यातून मग ते कामच नाही करायचं, असं आहे आपल्याजवळ. दादा तर काहीच नाही, दादाला माझ्या लग्नातही इंटरेस्ट नाही आहे, काहीतच नाही. त्याला फक्त असंच वाटते की याची माझी बहीण लवकरात लवकर माझ्या घर खाली गेलं पाहिजे, लवकरात लवकर माझ्या घर खाली गेलं पाहिजे, असं माझ्या भावाला वाटते. नाही ग कलावती, तू तुझ्या भावाबद्दल काही पण विचार करते, तुझ्या भावासारखा भाऊ नाहीये.
खरंच ना, मला तू म्हणते ना माझ्या नवऱ्याची कदर येते बाई मला. असं काही काही नको बोलत जाऊ. तुझा भाऊ तर माझा नवरा आहे. जाऊ दे हो माय प्रिया, ते दोघं बहीण भाऊ आहे, ते एकाचे एकच होणार आहे. तू लक्ष नको देत जाऊन, तू काही कदर नको करत जाऊन, तू काही त्या भावना कमी नको करत जाऊ. हो, तुला तू ठेच पोहोचून नको घेत जाऊ. ते दोघं बहीण भाऊ आहे, हा ते भांडते बोलते डबल एक होते. आपण याच्यात लक्ष नाही द्यायचं आणि स्वतःला दुखवू नाही घ्यायचं. हो ताई, किती काही काही झालं तरी ते नवरा आहे माझा, मी त्यांच्याबद्दल असं वाईट नाही ऐकू शकत ना. तर मग ते भाऊ असो बहीण असो, मी माझ्या नवऱ्याबद्दल चांगलंच ऐकायला तयार आहे. बरं बरं ठीक आहे कलावती, असं नाही बोलायचं, भाऊ आहे आपला, व्यवस्थित बोलायचं. वहिनी आहे, सगळ्या गोष्टी आहे, आता लहान नाही राहिले तुम्ही, बरोबर बोलायचं. असं कोणाला दुखवलं असं नाही बोलायचं. बरं चल ना मग शांते, ब्राह्मण पाहून घेऊ ना, काय उशीर लावतं मग, चल ना ब्राह्मण पावाले आताच चल. हो बाई, आज शनिवारही आहे माय. हो, ब्राह्मणाचा दिवसच आहे आजचा. हो, चांगला दिवस आहे आजचा, चला पाहून येऊ. बरं चलता का मग आताच? चला बापा. शांता काकू, मी काय म्हणते, कोमल आणि पिंकीला घ्याल का माझ्यासोबत? मला सोबतीला होऊन जाते आणि माझ्या वहिनीला सुद्धा घेऊन घ्याल. वहिनी एकटीच येईल का माझ्या घरी? वहिनीला घेऊन घ्या आणि सगळ्यांना, पार्वती काकू, गंगा काकू, जे कोणी येत असेल त्यांना सुद्धा घेऊन घ्या काकू, काय मस्त मजा पण येते. बरं बरं बेटा, काही हरकत नाही, मी माझ्या कोमलला आणि पिंकीला सांगते. मी माझी चार ते कोण्या कामाची नाही आहे, तिला काही मी घेतच नाही. तिला कशाला सोडता काकू, तिला पण घ्या ना. माझ्या तोंडून तिचं नाव नाही निघालं, बट मला असं वाटतं ते म्हणजे तोंडातच नाव होतं पण नाही घेतलं. कसं ते आमच्यासोबत जास्त राहत नाही ना, त्यामुळे ते अशी फॅमिलियर नाही झाली आहे. तर तुम्ही तिला पण घ्या. जाऊ दे ओ पोरी, जाऊ दे. प्रिया कर तयारी कर, चल बरं. मी कशाला हा ये जा ना तुम्ही, या ना, इतक्या जणी कोणतं काम आहे, जा जा, मी करते, घरचे काम वगैरे करायचे आहे ना, जा ना तुम्ही. आई आणि ताई चालल्या जा तुम्ही. नाही नाही वहिनी, चला बिलकुल चला, मी तिकडून आल्यावर तुम्हाला काम करू लागते पूर्ण, बिलकुल चला माझ्यासोबत. हो मला आधार होतो, चला. चलो बापा, ननद म्हणून राहिली, भावजे नंदीचं प्रेम, चला बरं. बरोबर आहे बे, पोरीचं ब्राह्मण पाहावं लागल. मी विचारच नाही केला माझ्या ब्राह्मणाचा, तरी मी म्हटलं होतं शांतीले का आपण ब्राह्मण पाहू म्हटलं, हा रिश्ता पाहिल्यावर तर कायच माझ्या रिश्ता आवडला तर ब्राह्मणच पाहत आहे. चल बाबा ब्राह्मण पाहून येऊ. दादा तू पण चल ना रे, तू काय करते घरी, तू पण चल.
नाही नाही, तुम्ही जाऊन या, मला थोडंसं बाहेर गावले काम आहे, तर मी बाहेर गावले जाऊन येतो. जा ना तुम्ही, बाया बाया आहे ना सर्वजणी, चालल्या जा मस्त.
बरं बरं ठीक आहे, तसं पण तुला अनकम्फर्टेबल फील होईल, सगळ्या फिमेल राहील आणि एकटं तू मेल राहशील, तर ठीक आहे, तू घरीच राहा. चल बाई मग मी तयारी करतो न, चला बरं, चला उठा लवकर, चला आता चला, काही तयारी नाही करायला लागत, चला बरं. आता माय बाई कुठं चालला गे बाबा, चौघीच्या चौघी जणी चाललो आम्ही नवरा करायला, नवरा करायला चाललो आम्ही. काय माय बाई <laughs> वहिनी वय काय ना सोय काय नवरा करायला म्हटली का तू, आता राहिलं पोरीचं तूच म्हटलं चांगली. कुठं नाही जी काकू, आम्ही ब्राह्मण बघायला चाललो आहे, चालता का तुम्ही? हा ब्राह्मण पावायला चालल्या वाटते, कलावतीसाठी आहे ना. काही ब्राह्मण नको करू माय, डोळे बंद करून कर, भला मस्त पाहुणा होता त्या दिवसचा. हो बाई, आपण हात धुवून पाहतो, नशीब धुवून नाही पाहत ना. एक वेळा ठोकर खाल्ली माझी जिंदगी, डबल ठोकर नाही खायची आहे म्हणून करतो बाई रीतसर पद्धतीनं. कोणी म्हणून मला पाहू नको पाहू नको, पण मी पाहिल्याशिवाय राहत नाही बापा. कराच लागते हो बापा, कराच लागते, काय करतं माय.
ना काकी, चालशील तू तर चालतं काय? नाही हो माय शांती, आली असती मी, पण मी जराशी कामशीर बँकेत चालले हो बापा, म्हणून माझ्याजवळ काही वेळ नाही बापा, मी काही येत नाही माय शांती. बरं बरं पाटलीन बाई कुठं चालल्या जी? कुठं नाही वा, बँकेत चालली जराशी. ह्या काकीले काम होतं तर चल बाई म्हटलं, मला काम आहे तर चालली बाई बँकेत. असं काय तुम्ही कोणाचं लग्न होय? कलावतीचं लग्न जुळून राहिलं काय? हो हो, आमच्या कलावतीचं लग्न जुळून राहिलं ना, कालच चांगलं पोरगा येऊन गेलं पावाले. मी म्हटलं चल म्हटलं बाई, पोरगच पाहतं काय ब्राह्मण आहे पाहून येऊ म्हटलं तर ब्राह्मण पावाले चाललो. असं म्हणजे ब्राह्मणासोबत लग्न करता का जी मग? हे तर माहिले काले लग. अहो पाटलीन बाई बापा, ब्राह्मण पावाले म्हणजे कुंडलीत काय हाय काय नाही हे पावाले चाललो बाई आम्ही. ब्राह्मण पावाले म्हणजे ब्राह्मण पोरग पावाले नाही चाललो. असं असं नाही नाही माई उलटेच लाईट लागले बापा. बरं बरं ठीक आहे ना. कसं का काल पोरगा तर चांगलं होतं म्हणते, हा लय गावात हे फैलली त्या पोरीला चांगलं पोरगा आले पाले, चांगलं पोरगा आलं पावाले, मोठ्या घरचा आहे मोठ्या घरचा आहे. हा काय रे ब्राह्मण गिमन पाहता बापा, डोळे बंद करून देऊन द्या ना माय, सरेचा विश्वास पकडून. नाही हो बाई, तसं केल्यानं नाही होत माय. आता कोणी काही म्हणू बापा, आम्हाला ब्राह्मण पाहतच आहे, काय करता? हा पहिले साजरे दिसते ना मग गुण दाखवते बापा ते. पहिलेच आपण त्याचे गुण पाहून घ्याव ना मग नंतर गुण दाखवल्यापेक्षा. म्हणून चालली बाई आम्ही, जाच लागते माय, काय करता, नाही गेल्यानं होते थोडी ना. नाही नाही, एका इकडून बरोबर आहे म्हणा तुमचं, बरोबर आहे. पोरग गिरग पाहाले गेले साजरं होतं, मी नाही पाहिलं होतं व, मस्त होतं पोरग, फक्त डोक्यावर केस नव्हते माय, पण पावाले गेवाले साजरं होतं. हो हो, जरासं टकलं होतं पण पावाले गेले साजरं होतं. काही टकलं ना काही केस गिस नाही पाहा लागत माय, सुंदरतेवर जास नाही लागत, सुंदरता फसवते माणसाले. आपला काया डोंबळा असला तरी चालते, पण पैसे दोन दोन टाइम कमावून आणणारा चालते, दोन टाइम सुकाना खाऊ देणारा चालते. हो, हे असे माजरू नाही पाहिजे माय, माजरू माजरू असाले लोक लय बदमाश आहे आजकालचे, रंगरूप वेगळे दाखवते आणि त्याचे गुण वेगळे राहते माय. अहो माय म्हणूनच तर बापा बामण पावायला चाललो आम्ही. आपण काय हात धुवून पाहतो, नशीब नशीब धुवून नाही पाहत ना, तेच तर गलती होती आपल्या इकडून, म्हणून सगळं काही बाई व्यवस्थित पद्धतशीरपणे करा लागते माय. काय म्हणते काकू, तुमच्या पोराचं लग्न वगैरे नाही करत का तुम्ही? पाटलीन काकू, तुमची मुलं तर खूप खूप मोठे मोठे झाले असेल आता. माझ्या लग्नाच्याच वेळेस ते नाही कमसे कम 20-25 वर्षाचे असेल ते. हो हो, औंधाच्या साल करताय ना मी माझ्या मोठ्या मुलाचं लग्न करताय औंधाच्या साल, तर त्याच्यासाठी मी थोडी बँकेत पैशासाठी कामासाठी चालली. यावर्षी उरकवून टाकते ना त्याचं. काय करता, किती दिवस ठेवता बापा? आ मग कसं वय वय नाही लपत ना माय, वय नाही लपत, मग मग पोरं वयस्कर दिसते, पोरगी भेटायला तकलीफ होते. आमच्या घरी कायची कमी आहे माय, कायची कमी आहे सांगा? फक्त काय घर म्हणे पोराचं म्हणे खेड्यात आहे म्हणे बापा, खेड्यात घर आहे म्हणून आम्ही पोरगीन देत म्हणे सांगा. असे नखरे करते पोरीवाले. पाय बरं माय, वास्तविक पाय तुमच्या घरी कायचीच कमी नाही आहे ना. भांडे घासाले बाई आहे, कपडे धुवाले बाई आहे, काही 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 पैशा लत्त्याची काही कमीच नाही आहे. वा रे वा, खेड्यात, अरे खेड्यातल्या वातावरणासारखं वा शहरातलं वातावरण तरी आहे का म्हणा? खेड्यातलं खेड्यातलं सांगते तर सांगा बाई, तरी पण नखरी त्याची दुनिया भराची आहे. स्वतःच्या घरी लागन तर कवडीवर वावर नाही राहीन, काही राहीन नाही, हातावर आणन पानावर खाणार राहीन, इकडे येऊन मार मोठेपणा दाखवते. सांग बाई, एवढं त्याचं झेला लागते माय, आणि तेव्हा कुठं घरात पोरगी आणा लागते. मोठं बेकार काम झालं माय या जमान्यातलं. नाही तर काय तेले पोरं राहिले तेले तसंच करावं लागन ना माय. पोरगी चांगल्या घरी पडते ना सून आणते माय गरीबाची मग. हे बळली उबळली कशी असं मग ती घेऊन येते आणि बिचारीवर अत्याचार करते मग अत्याचार करायले. काय करतं माय, सुरत नाही माणसानं सिरत पाव बापा, सुरत पाहून काही नाही होत.
सुरत डुबवते माणसाले. हो, जिंदगी भराचा पस्तावा देते. एखादा शमळा सुमळा बरा राहते त्याच्यापेक्षा. शमळा सुमळा म्हणजे बाबा आमच्या पोरीले का शमळा सुमळा करून द्याव का बाबा आम्ही? तुम्ही शमडी सुमडी सुना काय? शमळा सुमळा म्हणजे काकी साधारण माणूस, साधारण, जास्त हिटलर नाही, हा जास्त अतिशय नाही, असं साधारण माणूस असं त्याचं म्हणणं आहे. पाय माहिती उभं राहता राहता झगडा भांडण होऊन जाईन आपलं. बरं जाऊ द्या बापा, मी काय बोलली तुम्हाला काही समजलं नाही. बरं चला मग जा बरं तुम्ही, आम्ही जातो बापा, रवाना करून द्या आम्हाला आता, जाऊ द्या जातो आम्ही. <laughs> नाही हो आता म्हातारे माणूस नाही समजायला आला होती व काय राग असते का त्याच्यात. बरं जा मग तुम्ही, या बाबा बँकेतून चांगले पैसा काढून आणता चांगला युवायासाठी. हो चांगला पैसा दाखवता युवायाले, लवकर पोरगी एका पायावर तयार झाली पाहिजे बापा. <laughs> हो चांगले पुठ्ठलाच्या पुठ्ठल सांगतो ना माय काढून काय होय बापा. चला बाई मग जा तुम्ही कुंडली पाहावले. हो हो तुला तर म्हटलं आली असते हो बापा, पण मी बँकेत चालली आता. चल बाई काकी, ऊन ऊन राहिली, लागला बापा उन्हाळ्या. चल बरं लवकर चल बापा. चला बाई आपण आपल्याला ऊन ऊन राहिली कवा येते काय माहित बया. ये ना वा रश्मी गंगे पार्वती ये ना. चल बापा. नमस्कार मित्रांनो, मला जायची घाई आहे, तर तुम्ही मला सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार, बाय. नमस्कार.
नमस्कार, काय काम होतं तुम्हाला?
बाबाजी, आम्हाला मुलीचं थोडं कुंडली बघायची होती, तिचं आता लग्नाला काढलं तिला, तर कुंडली बघायची होती मुलीची.
मुलीला सोबत आणलाय का तुम्ही?
हो हो, तेच मुलगी तुमच्या साईडने बसली आहे ना, तेच मुलगी आहे कलावती.
अच्छा, ही आहे का? नमस्कार बेटा.
नमस्कार बाबा.
काय वय आहे मुलीचं?
मुलीचं वय आहे 26 वर्षाची. आणि बाबा तिच्यासोबत काय झालं होतं ना, तिचं लग्न 2020 मध्ये एका मुलासोबत झालं होतं. I mean मुलासोबतच लग्न होते, पण काय झालं होतं ना की तो मुलगा वाईट निघाला, दारू पिणारा निघाला, त्याला बिमारी सुद्धा होती. तेव्हा ब्राह्मण वगैरे आम्ही काही बघितलंच नव्हतं बाहेरचं, तिची कुंडलीच नव्हती बघितली आणि तिचं लग्न करून दिलं होतं. तर तिच्या जिंदगीत सत्यानाश झाला, तिच्या जिंदगीत बाधा आला, ती घरी येऊन बसली मायबापाच्या, तर दुसरं लग्न करत आहे तिचं वालं.
बापरे, मोठं बेकार काम आहे, मोठं बेकार काम आहे. म्हणून समोर आपण पाऊल टाकत आहे तर तो विचार करून सांभाळून टाकावा लागतो का एक्झॅक्टली आपण बरोबर पाऊल टाकत आहे की नाही टाकत आहे.
हो बापा बाबाजी, तेव्हाच्या वेळेस झाली बापा चूक, एक वेळा ठोकर लागली माणसाले जिंदगीत, नाही काय गलती माणसाकडूनच होते का नाही, झाली बापा गलती आता, नाही काय जाऊ द्या, झालं ते गेलं पार पडलं बापा.
कालिंदी, ए कालिंदी, इकडे ये.
हो हो आले.
बरं केलं तू पंचांग आणलं, मी तुला तेच म्हणत होतो की पंचांग आण म्हणून.
हो हो कळलं होतं मला, कळलं होतं. नमस्कार जी. नमस्कार.
बरं सांगा, मुलीचं नाव सांगा पूर्ण.
मुलीचं नाव आहे बाबाजी कलावती भालचंद्र घरफोडे. जन्मतारीख आणि जन्मवेळ सांगा. तिची जन्मतारीख आहे 15 जुलै 2000 आणि जन्मवेळ आहे सकाळी 7 वाजताचा जन्म आहे तिचा.
आणि दिवस कोणता होता?
दिवस होता गुरुवार.
मुलीचं जन्मनाव काही आहे का?
हो हो, मुलीचं जन्मनाव वैष्णवी आहे.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. आधीचं लग्न झालं होतं, त्या मुलाला कॅन्सरची बिमारी होती, आणि तो मुलगा खूप वाईट होता, त्याला शोक होते, तो हिला मारझोड करत होता आणि हिच्या नशिबात एक वेळा असं होणारच होतं, ते घडून गेलं. पण आता मुलीचं योग थोडे बरे दिसत आहे, मी तुम्हाला सांगते 2 मिनिट.
हो ना, बरोबर आहे तुमचं पण. अमाय मा पोरीची कुंडली विचारू का हो शांताबाई? विचार ना हो, विचार ना, सगळंच सांगते. हे पा, कुंडलीसाठी नाही का जन्मवेळ, जन्मतारीख सगळं काही वगैरे तुम्ही आम्हाला लिहून द्या एका चिठ्ठीवर आणि त्यांचं नाव काय आहे काय नाही तर, आणि त्यांची सगळ्यांच्या कुंडली आम्ही एका म्हणजे 8 दिवसात एका आठवड्यात देत असतो. तर तुम्ही आम्हाला ज्यांची ज्यांची कुंडली काढायची आहे त्यांची त्यांची आम्हाला नाव, गाव, जन्मदिवस, जन्मवेळ करून द्या. असं बरं बरं, काही हरकत नाही ना, आम्ही लिहून देऊन देऊ.
हे बघा, मुलीचे विवाहाचे योग अतिशय चांगले आहे. 2025 मध्ये थोडे आहे आणि 2026 मध्ये तर इतके चांगले विवाहाचे योग आहे की तुम्ही विचारू नका. 2026 मध्ये या वर्षीपेक्षाही जास्त 2026 मध्ये अतिशय योग्य धनसंपत्तीने असणारे असे काही योग तुमच्या नशिबात, तुमच्या मुलीच्या नशिबात येणार आहेत 2026 मध्ये. 2025 मध्ये जरी करत असाल तर 2025 मध्ये सुद्धा चांगले योग आहेत. योग येण्याची शक्यता ही तर जानेवारी महिन्यापासूनच सुरुवात झालेली आहे. बघा, तुम्हाला एक योग आला असेल,
हो हो, आलेला आहे, आलेला आहे.
तो शेजाऱ्याच्या भावाच्याकडून आलेला असेल.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि चांगल्या योगाची शक्यता ही डिसेंबर 2025 व एप्रिल 2026 पर्यंत आहे. आणि विवाहाची योग्यता येणारी दिशा ती म्हणजे अमरावती, अकोला, यवतमाळ या 3-4 दिशेवरून चांगले योगाचे स्थळ यायची शक्यता आहे. पण मात्र ज्याची जन्मरास धनु असेल त्यांच्याशी विवाह करू नये आणि हस्त या नक्षत्रावर शुभ कार्य करू नये. पण मात्र तुमचं सगळं काही व्यवस्थित आहे तरी तुमच्या लग्न कुंडलीतील दोष म्हणजे तो म्हणजे कुंज दोष आहे आणि या दोषामुळे विवाह कार्यात विलंब, अडथळे, अडचण, जवळ येणारे स्थळ परत न येणे, विवाह तुटणे किंवा विवाहानंतर अयोग्यता येणे अशा प्रकारचे गैरवर्तन हे सगळं या कुंजदोषात केल्याने होईल. मी तुम्हाला योग्य पद्धतीने या एका चिठ्ठीवर तुमची कुंडली लिहून देतो. तुम्ही त्या कुंडलीवरचा व्यवस्थितपणे विचार करून वाचा आणि त्यानंतर काय ते करायचं मी तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला पटत असेल तर मला सांगा, नाहीतर मग तुम्ही दुसऱ्या ब्राह्मणाजवळ जाऊन करू शकता.
नाही नाही, सारं तुमच्याच जवळ करायचं आहे, सांगा काय करायचं आहे तर.
हे बघा, या कुंजदोषाचे जर निवारण करायचे असेल तर त्यासाठी 4900 रुपये इतका खर्च येतो आणि मंदिराची देणगी ही 350 रुपये ही पावती वेगळी फाळावी लागेल आणि ॲडव्हान्स देऊन तुम्ही तारीख ठरवून घेऊ शकता. बस इतकं मी तुम्हाला सांगू शकते आणि त्याच्यानंतरचा काय विचार आहे ते तुम्ही करा आता. आणि बघा, जर तुम्हाला दोषाची पूजा नसेल करायची तर येणाऱ्या गुढीपाडव्यानंतर जर तुम्ही मुलीला लग्नासाठी बाहेर काढलं तर तिचा हा दोष आपोआप तुटून जाईल, तुम्हाला या दोषाची पूजा करावी लागेल नाही. जर तुम्हाला गुढीपाडव्यापर्यंत जर वेळ गुढीपाडव्यापर्यंतचा जर तुम्हाला जर म्हणजे हे म्हणते ना त्याला काय म्हणते गड्या, म्हणजे थांबवल्या नसेल जात तुमच्याकडून गुढीपाडव्यापर्यंत, तर तुम्ही ही पूजा करू शकता. अन्यथा तुम्ही गुढीपाडव्याच्या नंतर ही पूजा नाही केली तरी मुलीचा हा दोष तुटून जाईल, मुलगी लग्न करण्यास सशक्त आणि तिच्या लग्नात कोणताही बाधा किंवा कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होईल नाही.
बरं बरं बाबाजी, तुम्ही आम्हाला चिठ्ठी लिहून देऊन द्या. आणि तुम्हाला जर कुंडली काढायची असेल ना सर्व तर त्याच्या व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप करून द्या. ते तिथं पोरग बसलाय, ते त्याले म्हणजे ते कुंडली काढून घेते ऑनलाईन आणि मग घ्यायला येऊन जातं पुढच्या शनिवारी.
हो हो, तसं केलं तरी चालते.
जमते जमते, तसं पण जमते, तसंच करू मग. बरं बरं ठीक आहे ना शांताबाई, चला मग. हो हो चला. कलावती नमस्कार करून घे, चला व नमस्कार करा आणि चला बापा. हो हो चला चला, दक्षिणा देऊन दे काकी.